नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका खळबळजनक बातमीबाबत. सामनाचे संपादक, शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी काल आपल्या रोखठोक या सदरामधून एक गौप्यस्फोट केला आहे. ते असं म्हणतात की नितीन गडकरी यांना नागपुरातून पाडण्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार प्रयत्न केले. जेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या हे लक्षात आलं की अशा प्रकारे गडकरींना पाडणं शक्य नाही आहे, तेव्हा त्यांनी माघार घेतली आणि गडकरींच्या प्रचारात भाग घेतला. अर्थातच देवेंद्र फडणवीस जर असा प्रयत्न करत असतील तर तो मोदी आणि शहा यांच्या आदेशावरूनच करणार. फडणवीस आणि गडकरींचं कितीही बरं नसलं, कितीतरी त्यांच्यामध्ये मतभेद असले किंवा एकमेकाचं नातं हल्ली चांगलं नसलं तरीसुद्धा स्वतःहून फडणवीस असे काही उद्योग करतील अशी सध्या तरी शक्यता नाही. त्यामुळे मी असं म्हणतोय की मोदी आणि शहा यांच्या आदेशावरूनच फडणवीसांनी हे सगळे उद्योग सुरू केले असणार. आणि जेव्हा असं लक्षात आलं की नितीन गडकरी हे रासवसंघाचे लाडके नेते आहेत, रासवसंघाचं मुख्य कार्यालय हे नागपुरातच आहे आणि या कार्यालयाच्या पाठीशी गडकरी नेहमी उभे राहतात, त्यामुळे गडकरींच्या बाबतीत संघ अगदी मोदी शहांना सुद्धा असं काही करू देईल ही शक्यता नाही. साहजिकच फडणवीसांनी माघार घेतली म्हणजेच मोदी शहांनी सुद्धा माघार घेतली आणि नागपुरातून आता गडकरी निवडून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला आठवत असेल तर या निवडणुकीच्या पूर्वी गडकरींनी अशी घोषणा केली होती की मी काय यंदा प्रचारात उतरणार नाही, मी फक्त घरातल्या गॅलरीत उभा राहीन आणि लोकांनी मला मतं द्यावीत अशी माझी अपेक्षा आहे. पण प्रत्यक्षात गडकरींना प्रचारात उतरावं लागलं, मिरवणुकात भाग घ्यावा लागला, सभांमध्ये बोलावं लागलं, सर्व काही करावं लागलं. त्यामुळे मी प्रचारात उतरणार नाही हे गडकरींचं म्हणणं काही खरं ठरलं नाही. गडकरींना स्पर्धा एवढी निर्माण झाली नागपूरमध्ये की त्यांना प्रचार गंभीरपणे घ्यावा लागला. मात्र मोदी शहांना गडकरी पचत नाहीत, रुचत नाहीत आणि गडकरी निवडून आले तर त्यांना आनंद होणार नाही ही चर्चा नागपूरमध्ये अगदी निवडणुकीच्या आधीपासूनच होती. तुम्हाला आठवत असेल, भारतीय जनता पक्षाची जी पहिली यादी प्रसिद्ध झाली त्यामध्ये राजनाथ सिंग यांच्यासारखे सिनियर नेते होते, मात्र गडकरींचं नाव नव्हतं. भाजपने याबाबत मखलाशी केली की अजून आम्ही महाराष्ट्राची यादी प्रसिद्ध केली नाही, त्यामुळे गडकरींचं नाव आलेलं नाही. पण गडकरी हे इतके सिनियर नेते आहेत, माजी पक्षाध्यक्ष आहेत, त्यांचं नाव पहिल्या यादीत असायला काही हरकत नव्हती. तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळेला मी व्हिडिओ बनवला होता आणि मोदी शहांना गडकरी का आवडत नाहीत, मोदी शहांच्या मनामध्ये गडकरी यांच्याविषयी कशी असुरक्षिततेची भावना आहे, गडकरी आपल्यापेक्षा अधिक लोकप्रिय होतात की काय असं मोदी शहांना वाटत कसं राहतं, हे मी सविस्तर सांगितलं होतं. त्यामुळे गडकरी विरोधी असा काही कट शिजला तर मला तरी आश्चर्य वाटणार नाही. पण या निमित्ताने आणखी एक गोष्ट पुढे आलेली आहे, ती ही की मोदी आणि रासव संघाचे संबंध काही बरे राहिलेले नाहीत. नाहीतर संघाच्या लाडक्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न मोदी किंवा शहा करायचं मनातही आणू शकत नाहीत, हे लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे, अलीकडेच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली आणि त्यांनी असं सांगितलं, एक काळ असा होता की जेव्हा आम्ही परावलंबी होतो, आम्ही म्हणजे भाजप, तेव्हा आम्ही रासव संघावर अवलंबून होतो, पण आता आम्ही स्वावलंबी झालेलो आहोत. आता आम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेतो. भाजप ही संघटना स्वतंत्रपणे चालते. भाजपच्या कोणत्याही अध्यक्षांनी अशा प्रकारे आजपर्यंत विधान केलं नव्हतं. सगळ्यात आश्चर्य हे की निवडणुकीच्या काळामध्ये JP Nadda यांनी हे विधान केलं आणि JP Nadda हे काही संघाबाहेरून आलेले अध्यक्ष नाही आहेत. JP Nadda हे आयुष्यभर संघ स्वयंसेवक होते, त्यांना संघाचं महत्त्व चांगलं माहिती आहे, तरीसुद्धा ते हे विधान करतायत. त्याचा अर्थ सर्वांनी असा काढला की भाजप आणि संघामध्ये, म्हणजेच मोदींचा भाजप आणि संघामध्ये सर्व काही बरं चाललेलं नाही आहे. आपल्याला गडकरींची जी बातमी आहे किंवा संजय राऊत यांनी जो गौप्यस्फोट केला आहे तो या पार्श्वभूमीवर बघायला हवा. मुळामध्ये नरेंद्र मोदी हे अधिकाधिक पॉप्युलर होत आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व वाढतंय. यावेळच्या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये मोदींचे शेकडो फोटो छापण्यात आले. जाहिरातीमध्ये सर्वत्र मोदी होते आणि मोदी की गॅरंटी, भाजप की गॅरंटी नाही, मोदी सरकार की गॅरंटी नाही, मोदी की गॅरंटी असे ढोल वाजवण्यात आले. हे संघाच्या नेत्यांना फारसं पटलेलं नाही, हे लक्षात घ्या.
संघाची अशी धारणा आहे की संघटना ही महत्त्वाची आहे, संघटना ही सर्वोच्च असली पाहिजे, संघटना ही सुप्रीम असली पाहिजे. कोणत्याही व्यक्तीला संघटनेपेक्षा अधिक महत्त्व मिळता कामा नये. अडवाणींच्या काळात सुद्धा हे होतं, वाजपेयींच्या काळात सुद्धा हे होतं. अडवाणी आणि वाजपेयी हे भाजपचे आजवरचे लोकप्रिय नेते होते, पण त्यांच्या काळातही संघाचं महत्त्व कमी करण्याचा, नाकारण्याचा किंवा संघाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न कुणीही केला नाही. संघाला जो आदर द्यायचा, जी प्रतिष्ठा द्यायची ती दिली अडवाणी आणि वाजपेयींनी. पण नरेंद्र मोदींच्या काळामध्ये हे सगळं बदलून गेलं. नरेंद्र मोदी सांगतात एका बाजूला की मी संघाचा स्वयंसेवक आहे, संघाचे माझ्यावर संस्कार आहेत, पण 2014पासून जर तुम्ही घटना पाहिल्या तर नरेंद्र मोदींनी संघापेक्षा आपलं कसं महत्त्व वाढेल हे पाहिलंय आणि अमित शहानी सातत्याने त्यांची पाठराखण केलेली आहे. 10 वर्षानंतर आज अशी परिस्थिती आलेली आहे की नरेंद्र मोदी संघाचे आदेश मानायला तयार नाहीत. यावेळेला भाजपच्या उमेदवारांची निवड करताना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी संघाची जी इच्छा होती, संघाच्या ज्या सूचना होत्या त्या मानल्या नाहीत असा संघाच्या नेत्यांचा आक्षेप आहे. एक उदाहरण द्यायचं तर प्रमोद महाजन यांची मुलगी पूनम महाजन ही मुंबईतल्या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून 2014 आणि 2019 या दोन्ही वेळा निवडून आली होती. तिचं तिकीट यावेळेला कापलं गेलं. राष्ट्रसंघाच्या नेत्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला की प्रमोद महाजन यांचं संघाच्या सगळ्या चळवळीला, भाजपला मोठं योगदान आहे, ते लक्षात ठेवून पूनम महाजन यांना तिकीट देण्यात यावं. परंतु मोदी आणि अमित शहा यांनी त्यांचं काहीही ऐकलं नाही, त्यांना काहीही ढवळाढवळ करू दिली नाही. हेच देशभर घडलेलं आहे. संघाचे उमेदवार जे होते, संघाने सुचवलेले जे उमेदवार होते त्यांना महत्त्व देण्यापेक्षा जे जिंकू शकतील, ज्यांच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट आहे, अशा उमेदवारांना महत्त्व देण्यात आलं. देशभर इतर पक्षातून आलेल्या उमेदवारांना महत्त्व देण्यात आलं. देशभर ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहे, ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप आहेत, ज्यांच्यावर गंभीर गुन्ह्याचे आरोप आहे, त्यांनाही उमेदवारी देण्यात आली. पण केवळ संघ एखादा उमेदवार सुचवतोय म्हणून त्याला तिकीट द्या, हा प्रकार मोदी आणि शहा यांनी अमान्य केला. आता आपण मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार चालवतोय. मोदी हे आपले सर्वोच्च नेते आहे, सरसंघचालक मोहन भागवत नाहीत, असंच जणू नरेंद्र मोदी आणि अमित शहांना सुचवायचं होतं.
याचा परिणाम असा झाला की वरिष्ठ नेत्यांची जी वर्तणूक आहे ती खालपर्यंत झिरपत जाते. नरेंद्र मोदी आणि अमित शहा संघाला नेहमीप्रमाणे महत्त्व देत नाही आहेत, संघाचं महत्त्व कमी करतायत, हे लक्षात आल्याने भारतीय जनता पक्षाचे नेतेही संघाला पूर्वी इतकं महत्त्व देईनासे झाले. JP Nadda यांचं विधान या पार्श्वभूमीवर बघायला हवं. ते असं म्हणाले की भाजप आता स्वतंत्रपणे कारभार करतो, म्हणजे दुसऱ्या बाजूला आम्ही संघाच्या आदेशाने चालत नाही असंच त्यांना सुचवायचं होतं. संघाला हे अजिबात मान्य नाही. एक तर पहिली गोष्ट म्हणजे सरसंघचालक मोहन भागवत यांना 2014च्या आधीपासूनच नरेंद्र मोदी ज्या पद्धतीने वागतात, गुजरातमध्ये मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ज्या प्रकारे स्वतःची प्रतिमा तयार केली, स्वतःचा एक ट्रेंड तयार केला, स्वतःचे अंधभक्त तयार केले, हे मोहन भागवतांना मंजूर नव्हतं. मोहन भागवत हे नरेंद्र मोदींना अगदी पहिल्यापासून ओळखतात, कारण मोहन भागवतांचे वडील हे संघाचे स्वयंसेवक होते, प्रशिक्षक होते आणि त्यांच्याच प्रशिक्षणाखाली नरेंद्र मोदी तयार झालेले आहेत. 2014 पूर्वी एकदा गुजरातमधल्या नागरिकांचं एक शिष्टमंडळ मोहन भागवतांना भेटायला गेलं आणि त्यांनी त्यांना सुचवलं, तेव्हा नरेंद्र मोदी हे पंतप्रधानपदाचे उमेदवार झालेले नव्हते, की संघाने नरेंद्र मोदींना, इतके वर्ष ते मुख्यमंत्री आहेत, संघाने नरेंद्र मोदींना महत्त्व द्यायला हवं, त्यांना राष्ट्रीय पातळीवर न्यायला हवं. मोहन भागवत असं म्हणाले की हे सगळं ठीक आहे, पण एक दिवस नरेंद्र मोदी आमच्या डोक्यावर बसतील त्याचं काय? ही मोहन भागवतांची भीती आहे. आणि 2014 ते आत्तापर्यंत 2024पर्यंत 10 वर्षात नरेंद्र मोदींनी हेच केलेलं आहे. सुरुवातीला मोहन भागवत असतील, संघाचे वरिष्ठ नेते असतील, यांच्या बरोबर नरेंद्र मोदी आणि मंत्रिमंडळातले वरिष्ठ मंत्री हे बैठका घ्यायचे, सर्व मंत्रिमंडळाबरोबरही बैठक घ्यायची, संघवाले त्याला मार्गदर्शन करायचे, संघाचे वरिष्ठ नेते. मात्र आता त्या बैठकाही थांबलेल्या आहेत हे लक्षात घ्या. नरेंद्र मोदी हेच एकमेव चलनी नाणं आहे भाजपच्या विजयातलं, असं आता मोदीही एस्टॅब्लिश करतायत आणि अमित शहाही एस्टॅब्लिश करतायत. म्हणजे 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये संघाच्या स्वयंसेवकांनी, संघाच्या नेत्यांनी जीव तोडून काम केलं. विशेषतः 2019च्या निवडणुकीमध्ये. याचं कारण जोपर्यंत पुलवामा घडलेलं नव्हतं, जोपर्यंत बालाकोट घडलेलं नव्हतं, तोपर्यंत नरेंद्र मोदी अडचणीत आहेत असं वाटत होतं. आणि त्याआधी म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी अवघे 3 महिने मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान तिन्ही राज्यातल्या विधानसभा निवडणुका भाजपने गमावल्या होत्या. त्यामुळे मोदींचं काय होणार ही चिंता संघ परिवाराला वाटत होती. पण पुलवामा बालाकोटमुळे मोदी प्रचंड बहुमताने निवडून आले आणि त्यांनी पुन्हा एकदा संघाच्या नेत्यांना कमी महत्त्व द्यायला सुरुवात केली, हे लक्षात घ्या. गडकरींच्या भोवतालचं जे एकूण राजकारण आहे, गडकरींना कमी महत्त्व देण्याचं, हे या पार्श्वभूमीवर जन्माला येतं, हे आपल्याला विसरता येणार नाही. यावेळेला या निवडणुकीत सुद्धा 2014 आणि 19 इतका सहभाग संघ स्वयंसेवकांनी घेतलेला नाही आहे. पहिल्या 2 फेऱ्यांमध्ये संघाचा संघ स्वयंसेवकांचा, संघाच्या नेत्यांचा सहभाग खूप कमी होता आणि त्याचा मोठा फटका भाजपला बसला. नंतरच्या फेऱ्यामध्ये थोडीशी धावाधाव करून संघाच्या स्वयंसेवकांची स्थानिक पातळीवर मनधरणी करण्यात आली आणि मग काही संघाचे नेते स्वयंसेवक हे ॲक्टिव्ह झाले. पण पहिल्या 2 फेऱ्यांमध्ये ते अजिबात ॲक्टिव्ह नव्हते. उत्तर प्रदेशात तर फार मोठा फटका, कारण उत्तर प्रदेशामध्ये संघाच्या लोकांचं असं म्हणणं आहे की इथलं सरकार आम्हाला अजिबात किंमत देत नाही. तिसऱ्या फेरीनंतर संघाचे काही लोक ॲक्टिव्ह झाले आणि त्याचा फायदा भाजपला होईल अशी अपेक्षा भाजप नेते व्यक्त करतायत. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, 2014 आणि 19च्या निवडणुकी इतका संघाचा सहभाग या निवडणुकीमध्ये राहिलेला नाही आहे. जे भ्रष्टाचारी नेते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा इतर नेत्या इतर पक्षांकडून घेतले त्यांच्याविषयी संघाच्या लोकांच्या मनामध्ये भयंकर चीड आहे. संघाच्या पारंपरिक मतदारांनी या लोकांना म्हणजे भ्रष्टाचारी नेत्यांना काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीच्या मतं दिलेली नाहीत. अगदी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या सुद्धा मतं दिलेली नाही, हे आता हळूहळू बाहेर येत आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही आता निवडणूक निकालाकडे जर लक्ष ठेवाल तर हे तुमच्या लक्षात येईल, जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्रात उमेदवार आहेत किंवा शिंदेचे उमेदवार आहेत तेथे संघाच्या लोकांनी त्यांना काही अंशी बॉयकॉट केल्यासारखंच केलेलं आहे. स्वाभाविकच संघ आणि मोदींचे संबंध आता काय पूर्वीसारखे झालेले नाही. त्यातून आता जसजसा निवडणूक निकाल 4 जूनची तारीख ही जवळ येऊ लागलेली आहे तसतशी दिल्लीत एक चर्चा रंगते की जर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं नाही तर बीजेपीचा प्लॅन बी काय आहे? बहुमत मिळालं नाही भाजपला तर मित्रपक्षांच्या मदतीने सरकार स्थापण्याचा भाजपचा प्लॅन बी आहे का?
असा प्लॅन बी आहे का असं अमित शहांना विचारल्यावर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला प्लॅन बीचीच गरज नाही, कारण आमचा प्लॅन जो आहे तो मजबूत आहे, आम्हाला बहुमत मिळणार आहे. निवडणुकीच्या प्रचारामध्ये असं बोलणं स्वाभाविक आहे, परंतु स्वतः मोदी आणि अमित शहांना सुद्धा ही चिंता सतावते आहे की जर बहुमताचा आकडा आपल्याला गाठता आला नाही तर मित्रपक्ष आपल्यावर कुरघोडी करतील की नाही. हीच चर्चा तुम्हाला लक्षात असेल तर 2019ला जेव्हा लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे 2018च्या डिसेंबरमध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या राज्यांमध्ये भाजपचा पराभव झाला, तेव्हा हीच चर्चा एकदा रंगली होती की भाजपला लोकसभा निवडणुकीत 2019च्या मार बसला तर प्लॅन बी काय आहे? म्हणजे 2019च्या आधीची पुनरावृत्ती, पुलवामा आणि बालाकोटच्या आधीचं मी तुम्हाला सांगतोय, ही पुनरावृत्ती आता पुन्हा दिल्लीत होते की जर भाजपला बहुमत मिळालं नाही तर प्लॅन बी काय आहे? आणि संघ परिवारामध्ये याची मोठी चर्चा आहे. जर बहुमत मिळालं नाही तर मोदींचा नैतिक पराभव तर होतोच, आहेच तो नैतिक पराभव. जर भाजप आज 303 आहे तो 260, 250वर आला आणि बहुमत मिळालं नाही तर नरेंद्र मोदींना नेतृत्वपदी ठेवावं की नाही? नरेंद्र मोदींना काढणं एवढं सोपं नाही, मी तुम्हाला सांगतो. नरेंद्र मोदी अत्यंत ताकदवान झालेले आहेत, सर्व यंत्रणांवर त्यांची पकड आहे, तेव्हा त्यांना काढणं संघ परिवाराला किंवा सरसंघ चालकांनाही शक्य होईल असं दिसत नाही. पण 2019 साली ही चर्चा झाली तेव्हा किशोर तिवारी, बघा किशोर तिवारी हे शेतकरी नेते आहेत, सध्या ते शिवसेनेत आहेत, पण त्यावेळेला ते भाजपसोबत होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या शेतकरी विषयक समितीचे अध्यक्षसुद्धा होते. त्यांना लाल दिवा होता, कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा होता, लक्षात घ्या. निवडणुकीपूर्वी त्यांनी पत्र लिहिलं सरसंघचालकांना आणि त्याची कॉपी भाजप अध्यक्षांना पाठवली आणि असं लिहिलं की आता जे पराभव झालेले आहेत विधानसभा निवडणुकीत 3 राज्यात, ते नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या नेतृत्वामुळे, अरेरावी नेतृत्वामुळे झालेलं आहे, त्यामुळे हे नेतृत्व बदलण्याची गरज आहे. अशा वेळी नितीन गडकरींना पंतप्रधान का करता येणार नाही याची चर्चा व्हायला पाहिजे. किशोर तिवारी यांनी, हे नितीन गडकरींच्या जवळ आहेत हे स्पष्ट आहे, पण किशोर तिवारी यांनी असं जाहीर पत्र लिहिल्यामुळे संघ परिवारात खळबळ उडाली होती. संघामधले मतभेद असले, मोदी आणि मोहन भागवतमध्ये मतभेद असले तरीसुद्धा त्याची चर्चा जाहीरपणे करण्याची पद्धत नाही. 2019ची जी सूचना आहे प्लॅन बी तयार ठेवा, ती सूचना यावेळेला पुन्हा दिल्लीमध्ये चर्चिली जाते आहे. जर बहुमत मिळालं नाही नरेंद्र मोदींना तर काय करायचं?
जे मित्रपक्ष आहेत भाजपचे त्यांच्यासोबत सरकार बनवायचं की सरकारचा नेता बदलायचा आणि अधिक सर्वसमावेशक जो नेता आहे गडकरींसारखा किंवा राजनाथ सिंग यांसारखा. यावेळेला फक्त गडकरींचं नाव नाही आहे, राजनाथ सिंग यांचं सुद्धा नाव आहे. राजनाथ सिंग यांच्यासारखा अनुभवी, जुना जाणता, सर्वसमावेशक किंवा गडकरी यांच्यासारखा कार्यक्षम असा नेता आणावा का, ही चर्चा दिल्लीत जोरदार सुरू झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की नेहमी जे सांगितलं जातं की भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे, सत्तेच्या सावलीमध्ये भाजप हा शिस्तबद्ध राहिलेला नाही आहे. सत्तेच्या सावलीमध्ये मोदींची हुकुमशाही प्रवृत्ती वाढलेली आहे. माझ्याशिवाय कुणीच नाही. आता तर ते असं म्हणालेले आहेत की माझा जन्म काय बायोलॉजिकली झालेला नाही, मला देवानेच पाठवलेला आहे. म्हणजे आपण या पृथ्वीतलावर आलो हा चमत्कार आहे असं सांगण्याचाच त्यांचा प्रयत्न दिसतोय. म्हणजे संघाला किंवा मोहन भागवतांना अधिकाधिक चिंता वाटावी अशी परिस्थिती आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, प्लॅन बीवर संघ परिवार विचार करत आहे. आता संघ परिवाराला शह कसा द्यायचा याचा विचार निश्चितपणे नरेंद्र मोदी आणि अमित शहा करत असणार. संजय राऊत यांनी आपल्या लेखामध्ये आणखी एक उल्लेख केलेला आहे की नितीन गडकरींना जसा पाडण्याचा विचार अमित शहा आणि नरेंद्र मोदी करत होते, तसाच विचार योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, यांना कसं हटवायचं हा विचार हे दोघंही करत होते. कारण अमित शहांना योगी आदित्यनाथ हे आपले स्पर्धक वाटतात. म्हणजे भाजपमध्ये सगळं काही आलबेल नाही आहे. संघ परिवार आणि मोदीमध्ये एक संघर्ष निर्माण झालेला आहे, मतभेद निर्माण झालेले आहेत, हे आपल्याला दिसतंय. एकूणच या निवडणुकीचा निकाल काय लागतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहील. तोपर्यंत अशा पडद्याआडच्या बातम्या, अफवा, गॉसिप जोरात चालणार आहे, कारण निकालापूर्वीची ही अस्वस्थता आहे हे लक्षात घ्या. कदाचित संजय राऊत यांनी आज गडकरींना वाढदिवसाची भेट दिली असेल, ही खळबळजनक बातमी आपल्या मुखपत्रात लिहून. माहीत नाही मला, पण गडकरी अस्वस्थ आहेत की नाही याचा शोध घ्यावा लागेल. मोदींच्या सरकारमध्ये ते काही कधीच समाधानी नव्हते, काम करत होते, त्यांचं जे काम आहे ते चोखपणे करत होते, पण ते समाधानी आहेत असं मात्र म्हणता येत नाही. मोदी त्यांना स्पर्धक मानतात हीच त्यांच्या चिंतेची गोष्ट आहे. आता मोदी संघाला सुद्धा स्पर्धक मानायला लागलेले आहेत. बघूया काय होतंय 4 जूनला निकालानंतर. पण भाजपमधल्या पडद्याआडच्या घडामोडी, RSSमधल्या पडद्याआडच्या घडामोडीसुद्धा अत्यंत मनोरंजक असणार आहेत हे लक्षात ठेवा.
आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करायचं म्हणजे तुम्हाला पैसे भरावे लागणार नाहीत. तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. म्हणून सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.